नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट पडून आता तब्बल एक वर्षाचा कालावधी हा लोटत आलेला आहे आणि अशातच आता राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतर पहिल्याच निवडणुकीला सामोरे जाताना अजित पवार गटही आणि शरद पवार गटही आपल्याला बघायला मिळतोय. विशेष म्हणजे या दरम्यान पुलाखालून बरंचसं पाणी गेल्याचं आपल्याला बघायला मिळालं. विशेष म्हणजे अजित पवार यांनी वेळोवेळी शरद पवार गटावरती जोरदार टीका केली आणि त्यांच्या निशाणावरती शरद पवारच होते. शरद पवार यांनी वर्षभराच्या कालावधीमध्ये अजित पवारांवरती फारच कमी बोललं आणि टीका टिप्पणीही केली. मात्र आता शरद पवार यांनी खरं त्यांच्या 50 वर्षाच्या राजकारणातील जी कसब आहे ती दाखवण्यास सुरुवात केली आहे. सुरुवातीला तर अजित पवार गटातील त्यांचा जवळचाच शिलेदार म्हणून ओळखले जाणारे आणि विश्वासू असलेले निलेश लंके यांना शरद पवार गटात घेण्याचं काम शरद पवार यांनी केलं. त्यांना आपल्या गटात घेतल्यानंतर आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये देखील उमेदवारी देणार असल्याचं बोललं जात आहे. खरं तर निशाण्यावरती अजित पवार असताना एका दगडात दोन पक्षी मारण्याचं काम शरद पवारांनी हाती घेतलंय. अजित पवारांसह भाजपलाही धडा शिकवणं किती गरजेचं आहे हे शरद पवारांनी हेरलंय. खरं तर भाजपसोबतच जाऊन अजितदादांची ताकद अधिक वाढली का असा विचार या ठिकाणी यायला लागला. सुरुवातीला आपण जर बघितलं असेल तर अगदी वैयक्तिक पातळीवरतीही आणि वयावरतीही बोलणं अजित पवारांनी सोडलं नाही. अजित पवारच काय तर त्यांच्यासोबत गेलेले सहकारी छगन भुजबळ असतील किंवा इतर नेते मंडळी असतील, सर्वांनीच शरद पवारांवरती सडेतोडपणे आणि परखडपणे या ठिकाणी टीका टिप्पणी केली. मात्र तरी देखील शरद पवार हे डगमगले नाही आणि कुठल्याही गोष्टीला प्रत्युत्तर लगेच दिलं नाही, कारण शरद पवारांनी आखणी केली होती ती निवडणुकीची. निवडणुकीमध्ये मात्र जो गट आपल्याला फितूर झाला आहे त्या सर्वांना धडा कसा शिकवायचा या संदर्भात एकंदरीत शरद पवारांनी आखणी केली आणि अजितदादा गटाला एकामागून एक धक्के द्यायला सुरुवात केली. अजित पवार गटाला सर्वात मोठा धक्का बसला तो म्हणजे 14 मार्च रोजी झालेल्या न्यायालयातील सुनावणीत. या सुनावणीमध्ये न्यायालयानं अजितदादांना लेखी देण्यास सांगितलं की शरद पवारांचा कुठलाही फोटो किंवा त्यांचं नाव कुठेही तुम्ही वापरू नका, आम्हाला अशी लेखी हमीपत्र द्या असं न्यायालयानं त्यांना सांगितलं आणि लवकरात लवकर अजितदादा गटांनाही ते दिलं. या उलट पुढे बोलताना न्यायालयानं सांगितलं की तुम्ही कुठल्याही प्रकारचा गोंधळ निर्माण न करता एक स्वतंत्र चिन्ह निवडा, घड्याळ हे चिन्ह तुम्हाला निवडणुकीमध्ये वापरता येणार नाही. त्यामुळे अजितदादांची डोकेदुखी तर वाढलीच, मात्र त्यांच्या सहकाऱ्यांना देखील आता कोंडीत सापडल्याची जाणीव व्हायला लागली. विशेष म्हणजे सर्वांचीच डोकेदुखी वाढण्याचं असा एकंदरीतच हा निर्णय होता. आज पुन्हा एकदा न्यायालयामध्ये सुनावणी आहे. पक्ष आणि चिन्ह जे अजितदादांना देण्यात आलं आहे त्यावरती आज सुनावणी पार पडणार आहे. खरं तर न्यायालयामध्ये आतापर्यंत जे काही निकाल गेले ते निश्चितच शरद पवार यांच्या बाजूने गेल्याचं आपल्याला बघायला मिळाले, कारण तशी परिस्थिती देखील आहे. निवडणूक आयोगाला देखील झापण्याचं काम सर्वोच्च न्यायालयाने केलं होतं, त्यांना देखील सुनावलं. विशेष म्हणजे ज्यावेळी युक्तिवाद करताना अजित पवार गटातील वकिलांनी सांगितलं की आम्हाला निवडणूक आयोगानं हे दिलेलं आहे, त्यावेळी न्यायालयानं असं सांगितलं की जर मी हे चिन्ह या ठिकाणी गोठवलं तर मला विचारणारा निवडणूक आयोग कोण, अशा प्रकारचे प्रश्न देखील निवडणूक आयोगासंदर्भामध्ये न्यायालयांकडून उपस्थित करण्यात आले. त्यामुळं निश्चितच न्यायालयामध्ये ते न्यायमंदिर आहे, सर्वांनाच न्याय मिळतो असं बोललं जातं, तर शरद पवार गटालाही त्या ठिकाणी न्याय मिळणार असल्याचं बोललं जात आहे. वेळोवेळी या ठिकाणी त्यांच्यावरती टीकेची झोड उठवली जाते, अजित पवार गटावरती मोठ्या प्रमाणात टीका देखील केली जाते आणि नेहमी आपण जर बघितलं असेल तर रोहित पवार हे सातत्यानं बोलताना आपल्याला बघायला मिळतात की अजित पवार गटानं ज्या पद्धतीनं निर्णय घेतला किंवा अजितदादांना जो काही निर्णय घेतला तो योग्य नव्हताच, मात्र भाजप हा त्यांना खाणारा पक्ष होणार आहे, भाजप छोटे मोठे मित्रपक्ष सोबत घेतले तर त्यांना संपवण्याचं काम करतो असं एकंदरीतच या ठिकाणी रोहित पवार यांनी बोलून दाखवलेलं आहे, वेळोवेळी टीका देखील केलेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उलथापालथ होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे जी जी मंडळी अजित पवारांसोबत गेली त्या सर्वांवरती कुठेतरी आरोप झालेले होते, घोटाळ्यांचे आरोप मोठ्या प्रमाणात होते. इतकंच काय तर त्यांच्या चौकशीचा ससेमिरा देखील त्यांच्या पाठीमागे लागल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. त्यामुळेच कदाचित ही लोक सर्वजण त्या ठिकाणी गेल्याचं एकंदरीतच विरोधकांकडून टीका होते. मात्र शरद पवार यांनी 50 वर्षाच्या राजकारणाची कसब आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीमध्ये वापरण्याचं ठरवलं आहे. खरं तर शरद पवार हे देशामधील सर्वात मोठे नेते असल्याचं बोललं जातं. त्यांच्या राजकारणाची कसब असेल, त्यांचं राजकीय चातुर्य असेल, या सर्वांचीच वाह वाह प्रत्येक राजकीय नेत्यांकडून होताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळं निश्चितच जी काही त्यांना चाणक्य म्हणून ओळखलं जातं, ज्या पद्धतीनं त्यांना की चक्रव्यूह श्रीकृष्ण म्हणून ओळखलं जातं, या सर्व उपाध्या ज्या शरद पवारांना दिल्या जातात, या सर्व गोष्टी आता ते कशा पद्धतीनं 2024च्या निवडणुकीमध्ये वापरतात हे बघणं महत्त्वाचं आहे. की फक्त त्यांना ही नावं देण्यात आली आहे की पदवी देण्यात आली आहे की खरंच राजकारणामध्ये ते या सगळ्या गोष्टींचा वापर करून पुतण्यांना कशा पद्धतीनं मात देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुरुवात तर या ठिकाणी या पहिल्या धक्क्यापासूनच झालेली आहे. अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जातोय की त्यांना आगामी निवडणूक ही राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती लढवता येणार नाही. राष्ट्रवादी हे नाव निश्चितच अजित पवारांकडे राहील, मात्र घड्याळ चिन्हावरती या ठिकाणी निवडणूक लढवता येणार नाही असं न्यायालयानं सांगितलंय. दुसऱ्या चिन्हाचा विचार करा, ज्या पद्धतीनं शरद पवार गटाला वेगळं चिन्ह दिलंय तसं तुम्ही देखील वेगळ्या चिन्हाचा विचार करा असं सांगितलंय, ज्यामुळे गोंधळ उडणार नाही असं देखील वारंवार या ठिकाणी न्यायालयांकडून सांगण्यात आलंय. आणि आज मात्र पक्ष आणि चिन्ह जे की 6 फेब्रुवारीला अजित पवार गटाला देण्यात आलेलं होतं त्यावरती आता सुनावणी पार पडणार आहे. 22 फेब्रुवारी रोजी शरद पवार गटाला या ठिकाणी तुतारी हे चिन्ह मिळालेलं होतं. आता एकंदरीतच महिनाभराच्या कालावधीमध्ये या दोन मोठ्या घटना घडल्या, त्यामुळं आता या संपूर्ण प्रकरणावरती निवडणूक लागण्यापूर्वीच निकाल हाती येणार आहे. जर हा निकाल शरद पवार गटाच्या बाजूने गेला किंवा न्यायालयानं पक्ष आणि चिन्ह गोठवलं तर निश्चितच दोन्ही गटासाठी हा मोठा धक्का मानला जाऊ शकतो किंवा पक्ष आणि चिन्ह शरद पवार गटाला जरी बहाल केलं तरी या निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला देखील पक्ष आणि चिन्ह वापरता येणार नाही. आगामी काळामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीनं या सर्व गोष्टींचा फायदा हा भाजपसारख्या पक्षांना आणि इतर शिवसेनेसारख्या पक्षांना होताना आपल्याला बघायला मिळेल. खरं तर या ठिकाणी वाद जर आपण बघितला तर पवार विरुद्ध पवार, मुंबईमध्ये ठाकरे विरुद्ध ठाकरे असं एकंदरीत राजकारण करण्याचं काम या ठिकाणी भाजपकडनं सुरू आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये राजकीय केंद्र जर काही ठरणार असेल तर त्यामध्ये काही ठराविक लोकसभाच्या जागा आहेत त्या या ठिकाणी आपल्याला केंद्रस्थानी असताना बघायला मिळतील. त्यातच एक छत्रपती संभाजीनगर, दुसरी बीड असेल, बारामती असेल, नगर असेल, अशा अनेक ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये काटेकी टक्कर होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि निश्चितच ज्या ज्या ठिकाणी शरद पवार हे त्यांच्या विचारांचे उमेदवार देणार आहे त्या त्या ठिकाणी अतिशय वेगळ्या पद्धतीनं ते उमेदवार देताना आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे न्यायालयानं ज्या पद्धतीनं या ठिकाणी अजित पवार गटाला सुनावलंय त्यानुसार निश्चितच आगामी काळामध्ये याचा परिणाम हा निवडणुकांमध्ये होताना आपल्याला बघायला मिळेल. खरं तर मतपेटीतून याचे संपूर्ण जे काही रिझल्ट आहे ते मिळताना अजित पवार गटाला बघायला मिळेल. विशेष म्हणजे मतपेटीतून जनता ही अजित पवार गटाला उत्तर देणार असल्याचं नेहमी बोललं जातं. आता त्यातून ते त्यांना नेमकी कसं उत्तर देतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर थेट बारामतीमध्येच अजित पवारांना मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होताना आपल्याला बघायला मिळतोय. विजय शिवतारे असतील, विजय शिवतारेंनी थेट महायुतीचाच भाग असतानाही अजितदादांविरोधात शड्डू ठोकला होता. मात्र त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला असला तरी देखील विजय शिवतारे म्हणतायत की 2 दिवसानंतर मी माझा निर्णय कळवल, 2 दिवसानंतर या विषयावरती मी काय बोलायचं ते बोलेल, पण अजित पवारांचा जो पराभव आहे तो अटळ आहे आणि तो होणारच आहे अशा स्वरूपाचं वक्तव्य विजय शिवतारे यांनी केलं आहे. त्यामुळे निश्चितच अजितदादांना चहूबाजूने घेरण्याचं काम या ठिकाणी सुरू असल्याचं बोललं जात आहे. त्यातच शरद पवारांनी मोठ्या प्रमाणामध्ये धक्का द्यायचं काम केलं आहे. रोहित पवारांची ईडीची चौकशी झाली, त्यावरून देखील ईडीची चौकशी झाल्यानंतर रोहित पवार देखील अजितदादांवरती जोरदार बरसल्याचं आपल्याला बघायला मिळालं. विशेष म्हणजे फक्त लोकसभेमध्येच पवार विरुद्ध पवार असं राजकारण होताना आपल्याला बघायला मिळणार नाही किंवा अटीतटीची लढत होताना बघायला मिळणार नाही, तर विधानसभेमध्ये देखील बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार असंच आपल्याला अटीतटीची लढत होताना बघायला मिळेल. खरं तर या पुतण्यानं काकाचा पक्ष घेऊन बाहेर पडलाय, मात्र आता याच काकाच्या विरोधामध्ये दुसरा पुतण्या उभा राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. खरं तर अजित पवारचे पुतणे युगेंद्र पवार या ठिकाणी अजित पवारांच्या विरोधामध्ये विधानसभेला शड्डू ठोकतील असं सांगितलं जात आहे. त्यामुळं अतिशय वेगळ्या पद्धतीनं शरद पवारांना राजकीय रणनीती आखल्याचं बोललं जात आहे. इतकंच नाही तर शरद पवारांची राजकीय रणनीती जी आहे अजित पवार गटाला घेरण्यासाठी ती चहूबाजून आहे. म्हणजे विधानसभा निवडणुका ज्या की 6 महिन्यावरती आहेत त्यामध्ये देखील अशाच पद्धतीनं राजकारण करणं किंवा अशा पद्धतीनं रणनीती आखणं ही अतिशय महत्त्वाची झाल्याचं बोललं जात आहे. बीडमध्ये देखील अशाच पद्धतीची रणनीती आखताना शरद पवार आपल्याला बघायला मिळतात. शरद पवारांनी अजित पवार गटाला जोरदारपणे घेरण्याचं काम सुरू केलं आहे. त्या ठिकाणी देखील ते भाजपनं महायुतीनं महिला उमेदवार दिलाय. धनंजय मुंडे जे की आतापर्यंत वेगवेगळ्या पदांवरती शरद पवारांनी त्यांना संधी दिली होती, ते देखील त्यांच्या विरोधी बाकावरती गेल्यावरती आणि शरद पवारांच्या रडारवरती धनंजय मुंडे असतानाच धनंजय मुंडेंना घेरण्याचं काम देखील शरद पवारांनी सुरू केलं. आता धनंजय मुंडे पंकजा मुंडेंना साथ देणारे म्हणून एका दगडात दोन पक्षी कसे मारता येतील यावरती आता शरद पवारांनी विचार करून त्यांना पूर्णपणे घेरण्याचा प्रयत्न केला आहे. त्या ठिकाणी महिला उमेदवार आहे तर त्यांच्या विरोधात देखील महिलाच उमेदवार देणार असल्याचं शरद पवारांनी ठरवलं आहे. त्यामुळेच त्यांनी स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे, डॉक्टर ज्योती मेटे यांना उमेदवारी संदर्भामध्ये चर्चा केली आहे, त्यांना तसा प्रस्ताव दिला आहे. मात्र त्या प्रस्तावावरती ज्योती मेटे यांनी कुठल्याही प्रकारचा विचार अजून केलेला नाही. मात्र कार्यकर्त्यांची आग्रही मागणी आहे की आपण बीडच्या लोकसभा मैदानामध्ये उतरावं. भाजपनं आपली फसवणूक केली आहे, साहेबांची फसवणूक केली आहे आणि ती एक नाही तर 2 वेळा केली आहे, त्यामुळं आपण मैदानात उतरणं गरजेचं आहे. आता भाजपकडनं नाही तर महाविकास आघाडीकडनं तुम्ही मैदानात उतरा असं हे कार्यकर्ते सांगताना बघायला मिळतात. विशेष म्हणजे बीडमधील राजकारण आतापर्यंत वंजारी विरुद्ध मराठा असंच आपल्याला मतदारामध्ये विभाजन होताना बघायला मिळालं. ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंदू विरुद्ध मुस्लिम असं खानकी बाण असं राजकारण आपल्याला बघायला मिळतं, त्या पद्धतीचं राजकारण हे बीडमध्ये होताना आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळं सध्या तरी मराठा आरक्षणाचं वारं जोरदार वाहत आहे आणि एकंदरीतच जर असं झालं तर एक गट्टा मराठा समाजाचं मतदान हे ज्योती मेटे यांच्या पाठीमागं उभं राहील आणि त्यातून मात्र त्यांचा विजय हा पक्का मानला जातो असं देखील एकंदरीत सांगितलं जातं. कारण जास्तीत जास्त वोट बँक बीडमध्ये ही मराठा समाजाची असल्याचं सांगितलं जातं. फक्त मराठा समाजच हा त्यांच्या पाठीशी नाही तर मनोज जरांगेंना ज्या पद्धतीनं मुस्लिम समाजानं ही मदत केली आहे, ज्या पद्धतीनं बहुजन समाजातील इतर समाज घटकांनी देखील त्यांना पाठिंबा दिला, ती सर्व मंडळी या ठिकाणी उभं राहण्याचं काम त्यांच्या पाठीमागं करतील. कारण विनायक मेटे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांच्या कारकिर्दीमध्ये मराठा समाजासाठी काम केलं आहे. अरबी समुद्रातील शिवछत्रपतींचं स्मारक बांधण्यात यावं यासाठी देखील आग्रही मागणी त्यांनी घेतलेली होती आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून शरद पवारांनी मात्र हा डाव टाकलाय असं सांगितलं जात आहे. शरद पवारांनी सर्वात मोठा डाव टाकला तो म्हणजे अजितदादा गटातील एक प्रबळ दावेदार आणि प्रभावी नेतृत्व आपण ज्याला म्हणतो ते निलेश लंके यांना आपल्या गटात घेण्याचा अतिशय वेगळ्या पद्धतीनं राजकारण करताना आपल्याला आता शरद पवार दिसत आहेत. शरद पवारांनी जे काही 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ज्या पद्धतीनं राजकारण केलं होतं, सुरुवातीला आपण जर बघितलं असेल तर शरद पवार हे काँग्रेसमधून बाहेर पडले होते. जवळपास त्यांनी 55 आमदार निवडून आणलेले होते. हे पहिल्याच निवडणुकीमध्ये ज्यावेळी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली, देशभरामध्ये काँग्रेसचं वारं वाहत होतं. विशेष म्हणजे काँग्रेसला भरभरून त्यावेळी प्रतिसाद दिला जात होता. कुठलाही पक्ष काँग्रेसच्या तोडीस तोड नव्हता, त्याच ठिकाणी शरद पवारांनी त्या पक्षाच्या विरोधात जाऊन काम केलेलं होतं, स्वतःची संघटना पक्ष काढलेला होता आणि त्याला भरघोस या ठिकाणी यश देखील प्राप्त केलेलं होतं. आता याच सगळ्या घटना घडामोडी घडत असताना तशीच परिस्थिती 2024 साली आता उपस्थित झाली आहे. शरद पवारांचे जवळपास 56 पैकी 50 आमदार हे अजितदादांसोबत गेले, त्यापेक्षा कमी आकडा आहे, पण अजितदादा गटाकडून सातत्यानं 50-45चा आकडा सांगितला जातो. ही सर्व मंडळी भाजपसोबत गेलेली आहे, अजितदादांसोबत गेली आहे. अजितदादा इतक्यावरच थांबले नाही, पक्ष आणि चिन्हावरती दावा टोकून त्यांनी या ठिकाणी पक्ष आणि चिन्ह देखील मिळवलं. त्यामुळं शरद पवारांच्या रडारवरती हे अजित पवार नेहमीच असणार आहेत असं सांगितलं जात आहे आणि कुठेतरी ही एक सल जी आहे ती मनामध्ये कायमच शरद पवारांच्या राहणार आहे आणि त्या सगळ्यांचा वचपा काढण्याचं काम 2024च्या लोकसभा निवडणुकीत होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे जे काही आतापर्यंत शरद पवारांनी राजकारणाची आखणी केलेली होती, असं म्हटलं जातं की शरद पवारांचं राजकारण हे फक्त त्यांची संघटना पक्ष वाढवणं इतकंच नव्हे तर प्रत्येक पक्षामध्ये त्यांच्या विचारांचा एकतरी आमदार असणं किंवा त्यांना मानणारा एकतरी आमदार असणं हे शरद पवारांचं आजवरचं राजकारण राहिलं आहे. म्हणजे त्यांच्या विचारांचा आमदार हा भाजपमध्ये देखील असू शकतो, भाजपच्या तिकिटावरती देखील तो निवडून आलेला असू शकतो. इतकंच काय तर काँग्रेसमध्येही, शिवसेनेतही आणि इतर दुसऱ्या अपक्षामध्ये देखील शरद पवारांच्या विचाराचे आपल्याला या ठिकाणी आमदार खासदार बघायला मिळतात, जे की वेळोवेळी शरद पवारांवरती होणाऱ्या टीकेचं खंडन करण्याचं काम करतात आणि त्यांच्याविषयी चांगलं बोलण्याचं देखील काम करतात. त्यामुळं ही सर्व मंडळी ही शरद पवारांची असतात असं सांगितलं जातं. म्हणजे त्या पक्षाची व्यूहरचना काय सुरू आहे, त्या पक्षाचं एकंदरीतच राजकीय जी काही चौकट ठरवणं असेल, राजकीय मूल्य ठरवण्याचं काम असेल, या सगळ्या गोष्टी शरद पवारांपर्यंत पोहोचवण्याचं काम ही मंडळी करत असतात आणि सातत्यानं अशी फळी जी आहे ती शरद पवार निर्माण करताना आपल्याला महाराष्ट्रभरामध्ये दिसतात. महाराष्ट्रभरामध्ये त्यांनी एक युवकांचं जाळं जे आहे ते तयार करण्याचं काम केलेलं आहे आणि याच वारा जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये विस्तारताना आपल्याला बघायला मिळतील आणि त्यातूनच लोकसभा असेल, विधानसभा असेल, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शरद पवार गट हा मजल मारताना बघायला मिळेल आणि अजित पवार गटासाठी हा मोठ्या प्रमाणामध्ये धक्का असल्याचं बोललं जात आहे. आता आज निवडणूक आयोगानं जो काही निर्णय दिलेला होता, पक्ष आणि चिन्ह जे काही या ठिकाणी शरद पवार गटाचं अजित पवारांना देण्याचं काम केलेलं होतं, जो पक्ष शरद पवारांनी स्थापन केलेला होता तो ढळढळ या ठिकाणी अजित पवार गटाला देण्याचं काम, अजितदादांना देण्याचं काम निवडणूक आयोगानं केलं. या सर्वावरती आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडणार आहे. पूर्वीच सर्वोच्च न्यायालयानं या ठिकाणी चिन्ह न वापरण्याचे निर्देश या ठिकाणी अजित पवार गटाला दिला, तोंडी आदेश या ठिकाणी दिलेले होते आणि लेखी उत्तर त्यांच्याकडनं घेतलेलं होतं. आज त्याच सर्व प्रकरणावरती सुनावणी पुन्हा एकदा पार पडणार आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये नेमकी काय होतं हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. पहिलाच धक्का या ठिकाणी चिन्ह न वापरण्याचा दिला आहे, त्यामुळं लवकरच असं मानलं जातं की अजित पवार गटाची ओळख देखील पुसल्या जाऊ शकते, जेणेकरून त्यांचा पक्ष आणि चिन्ह देखील गायब होऊ शकतं. अशा पद्धतीची परिस्थिती सध्या उपलब्ध आहे. तशा पद्धतीची व्यूहरचना, तशा पद्धतीची रणनीती ही शरद पवारांनी आखलेली आहे. त्यांच्याकडे तशा पद्धतीचे पुरावे असल्याचं देखील बोललं जात आहे. जोरदारपणे आज वकील युक्तिवाद करतील आणि त्यातून लवकरच निर्णय समोर येईल. तर पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बघत राहा महाराष्ट्र मेट्रो. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.